नमस्कार. वाचन वेडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मिनल Ghate Khedkar खूप मनापासून खूप स्वागत करते. वाचन वेड, काव्य वाचन. मंडळी, कवितेत काय असतं? खरंच सगळं असतं, खरंच सगळं असतं. कविता ना प्रत्येकाने वाचाव्यात, नाही कळल्या तरी वाचाव्यात, कारण आपल्या सगळ्या सगळ्या भावनांचा निचरा त्या कविता वाचनाने होतो असं मला स्वतःलाच वाटतं. कारण कवितेत सगळं असतं. आज मी ज्यांची कविता वाचणार आहे त्यांच्या कवितेत काय असतं? सगळं असतं. आपल्या सगळ्या भावनांनी ओतप्रोत भरलेली ही त्यांची कविता असते. आपल्या सगळ्या मनभावना त्यांच्या कवितेत ओथंबून वाहिलेल्या असतात. अशी त्यांची कविता. बा.भ.बोरकर. बोरकरांची कविता वाचायची म्हटल्यानंतर इतका काही आनंद होतो मला का मला माहीत नाही. म्हणजे ना, बोरकरांची कविता वाचायची, पुस्तक हातात घेतलं की असं आतूनच चार्ज झाल्यासारखं वाटतं. म्हणजे कवितेत काय असतं तर बोरकरांची कविता म्हटल्यानंतर आनंद असतो. पु.ल. देशपांडे यांनी बोरकरांना आनंद यात्री असं का म्हटलंय तर त्यांची कविता हातात घेतल्यानंतर कळतं. आपला आनंद त्या कवितेत आपल्याला एवढा सापडतो. ती कविता बोरकरांची कविता, खूप आनंददायी कविता. बोरकरांच्या अनेक कविता अशा आहेत की त्या अगदी काहीच ओळी जरी वाचल्या तरी खूप आनंद देतात. आजची जी कविता आहे बोरकरांची, त्या कवितेचं शीर्षक आहे जोवर. ती कविता वाचते, पण एकदा आठवण करून देते, चॅनेल सबस्क्राईब केला का? करा प्लीज प्लीज प्लीज. माझा Ghate Meenal Khedkar हा चॅनेल प्लीज सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळीत तो शेअर करा. कविता आवडल्या तर लाईक करा, कमेंट्स करा, पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे मलाही बरं वाटेल ना कविता वाचायला. अजून अजून मलाही मोटिवेशन मिळेल की तुम्ही कविता ऐकताय, सबस्क्राईब करताय, मित्रमंडळींच्यात शेअर करताय, हे मला कळू दे. त्यासाठी कमेंट्स करा, आवर्जून सांगा कविता मी कशा वाचतीये प्लीज.
बोरकरांची कविता, बा.भ.बोरकर, पोएट बोरकर, प्रिय बोरकर त्यांची कविता वाचते. कवितेचं शीर्षक आहे जोवर. काय सांगितलंय या कवितेत बोरकरांनी की जोवर म्हणजे जोपर्यंत, जोपर्यंत अशा काही गोष्टी घडतायत तोपर्यंत या या अशा काही गोष्टी या अबाधित राहणार आहेत. या गोष्टी इथे घडत असतील तर या गोष्टी इथे अबाधित राहणार आहेत. जोवर हे आहे तोवर हे राहणारच आहे, असं सगळं सांगणारी अतिशय साधी, सोपी आणि खूप आनंद देणारी छान कविता बाकी बाब बोरकर यांची, पोएट बोरकर, बा.भ.बोरकर. कवितेचं शीर्षक आहे जोवर. जोवर पाऊस पडतो जगात, वेडा मोर नाचतो वनात, पहाटेची किरणे भुलून हिरे वेचित फिरती तृणात. जोवर पाऊस पडतो जगात, वेडा मोर नाचतो वनात, पहाटेची किरणे भुलून हिरे वेचित फिरती तृणात. काळोख जागत बसतो बघत, वक्ष फाळून लक्ष तारे, वृक्षवेली फुलतात फळतात, निखाऱ्यांचे न्हाऊन वारे. स्वप्नात समुद्र बरळत असतो, आनंदाच्या लाटा फुटून, माडांमधून झोके खात चंद्र चालतो डोळे मिटून. चिखलात फूल दैन्यात मूल खुशाल खेळत खिदळत असते, माझे सल तुझ्या डोळ्यात साखर होऊन वितळत असते. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत घडतायत, हे झालं जोवर. तोवर सुखास अंत नाही, माणुसकीला धोका नाही, चंद्रमौळी संसार आपला, दुःखात देखील ओका नाही. चंद्रमौळी संसार आपला, दुःखात देखील ओका नाही. ओका नाही म्हणजे आपल्या संसारात काही कमी राहणार नाही, सुनेपणा रितेपणा असा काही आपल्या संसारात राहणार नाही. का तर जोवर जोवर पाऊस पडतो जगात, वेडा मोर नाचतो वनात, पहाटेची किरणे भुलून हिरे वेचित फिरती तृणात, काळोख जागत बसतो बघत, वक्ष फाळून लक्ष तारे. वृक्षवेली फुलतात फळतात, निखाऱ्यांचे न्हाऊन वारे. स्वप्नात समुद्र बरळत असतो, आनंदाच्या लाटा फुटून, माडांमधून झोके खात चंद्र चालतो डोळे मिटून.
चिखलात फूल दैन्यात मूल खुशाल खेळत खिदळत असते. माझे सल तुझ्या डोळ्यात साखर होऊन वितळत असते. तोवर तोवर सुखास अंत नाही, माणुसकीला धोका नाही, चंद्रमौळी संसार आपला दुःखात देखील ओका नाही. जोवर. बा.भ.बोरकर. ८ जुलै हा बोरकरांचा स्मृतिदिन. बोरकरांना विनम्र अभिवादन. Thank you.